ज्यांच्या प्रचार सभेसाठी आता इथं जमलेलो आहे असे संदीप भैया आणि ज्यांची आपण आता आतुरतेने वाट पाहत आहे आणि ज्यांनी चांगल्या चांगल्याची वाट लावली असे महाराष्ट्राचे प्रेरणास्थान तुमच्या आमचे प्रेरणास्थान आणि या महाविकास आघाडीचे सर्वे सर्व आदरणीय पवार साहेब या उपस्थित विचारमंच असलेले सर्व मान्यवर आपण इथं जमलेले सर्व लोक ग्रामीण भागातले आहो आणि सगळे लोक इथं येणाऱ्यापैकी ये एकही असा नसन का जो शेतकरी आहे नाही आणि शेतकऱ्याशी जुळला नाही आपला सत्यानाश केंद्रात असणाऱ्या दाढीवाल्यानं केला अन इथं असणाऱ्या दाढीवाल्यानं केला अन ह्या दाढीवाल्यानं लुटू लुटू खाल्लं फक्त आता आपला जीव घ्यायचा ठेवला आता मागच्या एक वर्षात सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यात झाला आणि दुसरा जिल्हा आत्महत्येत बीड आहे मागच्या एक वर्षात एक हजार सत्याऐंशी आत्महत्या झाल्या अनाथ तुमच्या जिल्ह्याचा कृषी मंत्री महाराष्ट्राचा कृषी मंत्री इतका होता एकाही शेतकऱ्याच्या घरी आत्महत्या केल्यास सहानुभूतीची भेट सुद्धा या कृषी मंत्र्यांना दिली नाही जराशी लाज वाटायला पाहिजे न्याय का कृषी मंत्री असताना शेतकऱ्याच्या घरी भेटी दिल्या नाही पण तुमच्या बीड जिल्ह्यात हिरोईन ना आणून नाचवल्या आचवल्या नाचवल्या का नाही नाचवल्या हा मग तुम्ही विचार करा का जर असे लोक येत असन पण आपला जो उमेदवार आहे संदीप भैया हा दाढीवाला नाही आहे स्मार्ट आहे हिरो सारखा का, आणि काम बी हिरो सारखं स्मार्ट आहे म्हणून माझं सामनं एवढं आहे का इथं प्रत्येक जण शेतकरी आहे सोयाबीनचा हमी भाव नरेंद्र मोदी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये ठरवला सोयाबीन मार्केट मध्ये चाललं बत्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये चाललं का नाही चाललं का नाही चाललं दोन हजार बावीस दहा हजार रुपये क्विंटल गेलं होतं नरेंद्र मोदीच्या पोटात खूप असलं का चाल आता काही खरं नाही शेतकऱ्याचं फायदा उत राहिला बारा लाख टन सोयाबीनची ढेप अमेरिकेहून आयात केली या चोट्यानं बारा लाख टन आणि सोयाबीनचे भाव दहा हजारावर चार हजारावर पाळले हे सरकार लक्षात ठेवता बरा तो करार कवा केला आगस्ट महिन्यात आणि सुरू झाली सप्टेंबर महिन्यात ऐन शेतकऱ्याच्या टोडात दिवाळीच्या घास सुकाना जाव तर त्याच्या टोडातला घास हिसकून घेण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारनं आहे हे इतके बदमाश आहे का हे एवढे खोटे बोलतात एवढे खोटे बोलतात का काही खोटे बोलायची का का बोला हद नाही म्हणजे देशाच्या पंतप्रधानांना एवढं खोटं बोलाव प्रत्येक गोष्टीत फोटो आता तुरीचे भाव गेले होते एक वेळा बारा हजार रुपये क्विंटल तवा इजिप्त तुरीची दाय बोलावली अकातल्या किती बोलवा बोलावली तुरीचे हमी भाव होते पाच हजार आठशे रुपये आणि कास्तकाराची तूर दाय चार हजार रुपये क्विंटल मग नाफेड खरेदी करायला तयार होती तर देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट होत का नाफेडपाशी तुरी खरेदी करासाठी मारदाना नाही आणि तुमच्या समोर जे सिमेंटचे रस्ते बनले त्याच्यावर पोत्याला मारदाना येत होता म्हणजे कास्तकाराले उल्लू बनवायचं काम हे सरकार करत आहे हे लक्षात ठेवा हे जे विंदे सरकार आहे तिघारी सरकार जे सुरत मार्ग गोवाटी गेलं आणि गोवा मार्ग युनियन शपथविधी ग्रहण केला हे असंवैधानिक सरकार आहे यायनं तुम्हाला का केलं त्या महाराष्ट्रातल्या पोट्याला बेरोजगार करायचं काम केलं का केलं यायन माहित आहे याय महाराष्ट्रातल्या पोट्याले बेरोजगार करासाठी आता दिवाळीच्या दोन दिवस अगोदर टाटा एअरबचा प्रोजेक्ट महाराष्ट्रात नागपूर बिहार मध्ये होणार होता आता नरेंद्र मोदीनं रशिया स्पेनच्या राष्ट्राध्यक्षा सोबत उद्घाटन केलं गुजरात मध्ये गोर गरीबाचे इंजिनियर पॉलिटेक्निक आणि आयटीआय झालेले पोरं तिथं लागले असते आपल्या पोट्या लग्न फिरवायचं काम या सरकारनं केला हे लक्षात ठेवा इथं आमच्या आया बहिणी बसल्याय हा या यायले लाडकी बहीण आता आठवली लोकसभा आल्यावर लोकसभेच्या अगोदर लाडक्या बहिणीचा पता नव्हता नरेंद्र मोदी का म्हणे माहित आहे दोन हजार चौदा ला नरेंद्र मोदीचं स्टेटमेंट होत ठीक आहे मी जर पंतप्रधान झालो तर शंभर दिवसात ब्लॅक मनी आधी म्हणे ना आणला का ब्लॅक मनी शंभर दिवस का दहा वर्ष गेले ब्लॅक मनी आणला नाही ब्लॅक मनी आणल्यावर प्रत्येकाच्या अकाउंट मध्ये पंधरा लाख टाकीन म्हणे हे पंधरा लाखावरून आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयावर आणलं जी यानं किती रुपयावर पंधराशे रुपये पंधराशे रुपयात रुप रुप लाडक्या बहिणीचं प्रेम विकत घेता येत नाही आणि यायन ना हे लक्षात ठेवा आता ह्या पोटक्याला बेरोजगार करायचं काम पुन्हा पुण्याले एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी येणार होती हे कंपनी सुद्धा गुजरातले नेली हे जे सरकार होत हे गुजरातच्या नरेंद्र मोदीच्या दावडीले बांधलेलं सरकार होतं आणि यायना आपल्या पुरायले दोन लाख कोटी तिथे लागले लाग असते या महाराष्ट्रातल्या दोन लाख पुरायले बेरोजगार करायचं काम नरेंद्र मोदी सरकारनं केलं आहे म्हणजे आमचे भाचे हे जे देवा भाऊ म्हणते एकनाथ भाऊ म्हणते यायना आमच्या पुरायले लगलंग फिरवायचं काम केलं जवाई वावरात मारमार मरून राहिला शेतात त्याले लाईन नाही आहे दिवसा तीन तास रात्री तीन तास रात्री दोन वाजता स्प्रिंकलरचे पायप पलटवले जातील वरून म्हणते पवार साहेबांनी का केलं तुम्हाला सांगतो नरेंद्र मोदीनं ह्या दाडीवाल्यानं का केलं ह्या दाढीवाल्यानं उद्योगपत्याचं तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं त्याले नाव दिलं राईट ऑफ उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं त्याला नाव का दिलं राईट ऑफ तुम्ही लोन घ्या तुम्ही जर ट्रॅक्टरला लोन घेतलं गाडीला लोन घेतलं नाही भरल्या तीन महिन्याच्या किस्तात चौथ्या महिने महिन्यात येते बँकेचा माणूस ये तुम्हाला म्हणते साल हे तुम्ही डिफॉल्टर आहे आणि त्यानं लोन नाही भरलं त्याला ऑफ म्हणते शेतकऱ्यावर बंद्या भारतातल्या शेतकऱ्यावर एक लाख करोडचं कर्ज असल नरेंद्र मोदी म्हणते शेतकऱ्याचं कर्ज माफ करायले पैसे नाही आणि उद्योगपत्याचं कर्ज माफ करायला तीन तीन लाख करोड रुपये याच्यापाशी आहे तुम्ही लक्षात ठेवा जे जे शेतकरी आहे आपलं कर्ज माफ नाही केलं पण मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि भारताचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब तेव्हा सत्तर हजार करोड रुपयाची कर्ज माफी या बंद भारतातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा कराचं काम त्यावेळेस मनमोहन सिंग सरकार आणि आदरणीय पवार साहेबांनी केलं हे लक्षात घ्या पवार साहेबांनी का केलं फैबाग लागवड योजना चालू केली आपल्या शेतीले ड्रिप सिंचनासाठी सबसिडिया चालू केल्या आणि आता तीन वर्ष झाले शेतकऱ्याले सबसिडीचे पैसे शे येऊन राहिले नाही मी शेतकरी आहे ज्याची जैते त्याला कळते सोयाबीन मार्केटले पस्तीसशे न चाललं आपलं चाललं का नाही चाललं डीएपीची बॅग चार पाचशे अडतीस रुपयाची होती चौदाले ह्या साल्यानं साडे तेराशे करून ठेवली आता गहू पेराचा आहे इरियाची बॅग शंभर रुपयाची भेटे साडेतीनशेची नेली आ, मार सांगे अच्छे दिन अच्छे दिन सदुसठ रुपयाचं पेट्रोल एकशे सोयावर नेलं इलेक्शन आला झोपकानं दहा कमी केले साल्यानं आणि मग ते कमी केले सिलेंडर चारशे तीस रुपये होतं भिकाऱ्यासारखी सबसिडी देते चाळीस रुपये त्याच्या हा साडे अकराशेचा सिलेंडर केला आता दोनशे कमी केले लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस अजून जर गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसन तुम्हाला तर येणाऱ्या निवडणुकीत वीस तारखेले महाविकास आघाडीचा एक एक उमेदवार निवडून द्यायचा आहे आप आपल्या मतदारसंघातून संदीप भैयांना जास्तीत जास्त मताना आपल्याला विजयी करायचा आहे आणि एक एक उमेदवार इथून आपल्याला पाठवायचा आहे आणि हे जे सरकार सुरत मार्गे गुवाहाटी आलं पन्नास खोके एकदम ओके यायले ओकेच करायचं आहे हे लक्षात ठेवा म्हणून माझ्या सांगणं एवढं आहे त्याच्यानंतर याय देशा ना देशाचा पहिला पंतप्रधान आहे ह्या एक यानं स्कीम आणली अग्निवीर नावाची गोर शेतकऱ्याचे पुर हे आर्मी मध्ये भरती होत होते सकाळी चार वाजता पोट ते रोडनं धावत राहते तुम्ही खेड्यानं गेले तर त्याचं स्वप्न राहते मी आर्मीत लागलो पाहिजे सतरा अठरा वर्षाच्या बॉन्डवर पोट लागे किती सतरा अठरा नरेंद्र मोदी ना चार वर्षाचा बॉन्ड आणला चार वर्ष त्याच्यानंतर गॅरंटी नाही एकोणीसाव्या वर्षी तुमचं पोरग आर्मीत भरती होईल आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल कितव्या वर्षी तेवीस आता तुम्ही मला सांगा तुमचं तेवीस सहा वर्षी रिटायर्ड होईल येईन तो गावाले मग लग्नाचं वय झालं नाही ते बाप त्याले पोरगी पाहिले नाही पोरीच्या बापाले सांगन ही इज माय सन आणि ही इज अ एक सर्व्हिसमॅन रिटायर्ड एक सर्व्हिसमॅन आता मले सांगा हे जे पोरग रिटायर्ड झालं याले खरंच पोरीचा बाप पोरगी का दे पलट आणि मग का करण पोरीचा बाप तुम्हाला माहितच आहे म्हणजे विचार करा का अशी परिस्थिती पहिला पंतप्रधान आहे देशाला लाभलेला जो वयाच्या तेविसाव्या वर्षी जवान वयात पोट्या रिटायर्ड करून राहिला अनफर गवाराले आपण बनवला पंतप्रधान त्याचे हे लक्षण आहे त्याच्यानंतर आपल्या इथं कृषी पीक विमा एक रुपयात पीक विमा एक रुपयात नाही सोयाबीनचा प्रीमियम आहे सतराशे रुपये कापसाचे आहे सव्वीसशे रुपये कोण भरते सरकार भरते सरकार म्हणजे आपल्या टॅक्सच्या पैशाचे का म्हणते तुम्हाला सांगतो दोन हजार चौदाच्या अगोदर शेतकऱ्याचा पीक विमा भेटत होता आता येतच नाही माझ्या वर्धा जिल्ह्यात मागच्या वर्षी मागच्या वर्षी चारशे ऐंशी करोड रुपये शासनाले प्रीमियम भरला त्या प्रायव्हेट कंपन्या नरेंद्र मोदी जेव्हापासून आले तेव्हापासून सगळ्या प्रायव्हेट कंपन्या मुक्या अन्या बजाज सब ते मुक्या आण्या जवाई होईना यायचे आणि आता तुम्हाला सांगतो ह्या कंपन्या ज्या ह्या कंपन्या तुम्हाला पीक विमा नाही देत माझ्या वर्धा जिल्ह्यातून चारशे ऐंशी करोड रुपये जमा केले आणि एकशे अडतीस करोड रुपये फक्त यायनं वाटले बाकीचे बंदे साडेतीनशे करोडचा गल्लू रे यायनं खाल्ला म्हणून माय एवढं म्हणणं आहे आता तेव्हा तेव्हा दोन हजार चौदाच्या अगोदर भारत सरकारची कंपनी होती पीक विमा देणारी तिचं नाव होतं ऍग्रीकल्चर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड जवापासून मोदी आल्या बंद्या प्रायव्हेट कंपन्या हे म्हणते का बहात्तर तासाच्या आत पीक विमाची नोंदणी करा आता मला सांगा त्या शेतकऱ्याला अँड्रॉइड मोबाईल समजत नाही आणि हे सांगितलं म्हणते पीक विमा नोंदणी करा तसं शक्य आहे जी म्हणून इथल्या तमाम जनतेने हे लक्षात ठेवावं आणि हे लक्षात ठेवा यायना पैसे खाण्याचा एवढा बाजार चालवला का पैसे खाण्या छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतया उभा करताना जराशी लाज बाळगली नाही मालवणचा पुतळ्या आठ महिन्याच्या अंतर बांधलेला पुतया आठ महिन्यानं पडते छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राची अस्मिता आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे आन मान शान आहे त्या महाराष्ट्राची अस्मिता मातीत मिसळण्याचं काम या मिंदे सरकारनं या तिघाडी सरकारनं या देवाभावनं केला आहे महाराष्ट्रातली जनता यायले माफ करणार नाही येणाऱ्या ना निवडणुकीत यायला यायची जागा दाखवा आणि त्याला सांगा का तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यात सुद्धा पैसे खाल्ले म्हणून आम्ही तुम्हाला माफ करणार नाही म्हणून माय सांगणं एवढंच आहे का येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतांनी संधी भया शिरसागर यांच्या तुतारी या चिन्हा समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद